नागपूर जबलपूर राष्ट्रीय चारपदरी महामार्ग क्रमांक 44 हा कन्हान शहरातून जात असून दोन्ही बाजूला भरगच्च लोकवस्ती आहे. शहरच्या मधोमध असलेल्या तारसा रोड चौकात नेहमी लोकांची व वाहनांची चांगलीच वर्दळ सुरू असल्याने येथे मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. चारपदरी रस्ता बांधकामापूर्वी येथे पोलीस बूथ चौकी होती व तिथे वाहतूक पोलीस राहत होते. परंतु चारपदरी सिमेंट रस्ता निर्माण कामात येथील पोलीस बूथ चौकी तोडण्यात आली. तेव्हापासून महामार्गाचे काम पूर्ण होऊन वर्षे लोटून सुद्धा महामार्ग बांधकाम कंत्राटदारांनी ती नवीन तयार करून दिली नाही. जबलपूर नागपूर राष्ट्रीय चारपदरी महामार्गावरून पूर्वेस तारसा चाचेरकडे दोन पदरी रस्ता जात असल्याने या टी पॉईंट तारसा रोड चौकातून म्हणजेच कन्हान शहराच्या मध्यभागून जड वाहनास बंदी असून सुद्धा 10, 12, 14 चाकी जड वाहने बायपास रोडवरून टोल नाका चालविण्याकरिता बिनधास्तपणे वाहतूक करीत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात धुळीचे प्रदूषण होत असल्याने व्यापाऱ्यांचा आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. जड वाहन लांब असल्याने वळण घेताना वाहन चालकास त्रास होतो. वेळ लागत असल्याने वाहतूक बहुतेक वेळा खोळंबत असल्याने सुद्धा अपघातात वाढ होत आहे. या चौकात वाहतूक पोलीस सुद्धा राहत नसल्याने येथे मोठ्या अपघाताची दाट शक्यता नाकारता येत नाही. जिथे काम नाही त्या रस्त्यावर दोन वाहतूक पोलीस, तीन चार पोलीस व होमगार्ड कर्मचारी कशासाठी उभे असतात हा सुद्धा चिंतेचा विषय आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कन्हान तारसा रोड चौक येथे पूर्वोत्तर पोलीस बूथ चौकी व नियमित वाहतूक पोलिसांची नियुक्ती करावी, जेणेकरून अपघातावर आणि अवैध वाहतुकीवर अंकुश लावला जाईल, अशी मागणी नागरिकांच्या चर्चेतून समोर येत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता ऋषभ बावनकर, कन्हान.